आता ट्रेन निघालेली आहे बघा. साडेनऊ वाजले ते, संध्याकाळचे साडेनऊ वाजले ते आणि आता ट्रेन निघालेली आहे. तर बघू आपण आता उद्या किती वाजता पोहोचतो, किती वाजता नाही कोल्हापूरला. बघा काय चेहऱ्याची हालत झाली. ट्रेनमध्ये अजून कुणाचं कोणाला नंबर मिळाला नाही, तर कोणाचा तर का वरच्या सीटावर मला वरती फॅन आहे तरी पण गरम व्हायला लागलं. आता रेल्वे निघालेली आहे बघा अजून.
आमचा आहे.
ए थांब बाबा, बघ त्याला थांब. सगळ्याला सेमच नंबर आले तर.
अरे, त्यांचा आणि आपले दोन्ही नंबर सेम झाले.
अरे ते आपल्या सोबतच आलेले ते. तर गाईज, आता आम्ही दुसऱ्याच अं, जागेवर आलो आहे आणि लोक गेलेले आहेत. तर आता आमची टीम बसते.
खराब आहेत का चांगले?
तर दिदू दिदू हाय, कार्तिक हाय. आम्ही आता इकडं दाखवते.
माझी मेहंदी गेली यार.
समर्थ पडलाय पप्पाच्या मांडे. पप्पा हाय. पप्पा पप्पाने गेले टाकला सारखं डोक्याला हात लावून बस.
केस कवा येणार? केस कधी येणार?
काय म्हणतो बाबा?
माझे आलंच बाबा थोडं.
काय काय म्हणतोय तू?
आपण टाकला.
काय म्हणतो पप्पा?
केस कवा येणार? केस कवा येणार? काय तुझी कधी येणार मग? माझे आलं थोडं थोडं बाबा, माझे पण आले थोडे थोडे.
तर आता मिरज सांगलीला होतो आणि मिरज सांगली वरून पण गाडी पुढे गेलेली आहे.
अरे, तुझ्या मावशीला सांग हेडफोन चालू म्हणून.
जा मनीषा माऊला पाहिजे हेडफोन.
पाहिजे होते त्या दिवशी ते म्हणत होते मला काय सांगितलं, मला काय सांगितलं, मला काय सांगितलं.
हा जा सांग जा, मनीषा माऊला पाहिजे. तर मिरज सांगलीला जवळजवळ एक तास तरी गाडी उभा होती.
मला नाही लागलं.
मिरज सांगलीला गाडी थांबली होती. आता मिरज सांगलीवरून गाडी जाणार आहे पुढं.
तू लय फिरव का? मी लहानपणी लय फिरवलंय बाळा, आम्हाला येत.
तर अं, आता चालली कोल्हापूरला गाडी, एका तासात पोचती. किती तासात पोचते कोल्हापूरला?
अरे हा मी
हा, पंधरा वीस मिनिटात कोल्हापूरला गाडी पोचते. आणि का इकडं सगळे म्हणलं तर मला वाटतं लिंबाची झाडं आणि आंब्याची झाडं अं, असंच सगळं आहे.
ए, एवढं कशाला? नाही, एवढं नका फिरवू.
तर सगळं रानमळ आहे तुम्हाला दा-
थोडं फिरवलं काय मग मग ते फिरवलं.
काय सुद्धा नाही.
अरे, तू लय
सगळ्या रानात फक्त नारळाची झाडं, आंब्याची रानमळ सगळं हे झालेलं. हो का कुठं तरी असं ऊस वगैरे लावलेलं आहे जिथं पाणी आहे. वा, आता चांगलं यायला लागलं. मगाशी काहीच नव्हतं. बघा. काय काय
One, two, three, action.
हा mummy mummy Kolhapur कची ना.
Mummy, Kolhapur China. Mummy, उच्ची ना का कुठची ना?
हं. बघा खरं बोलते ना मी. ए मम्मी
कोल्हापूर उच्ची ना.
उची ना.
मम्मी, कोल्हापूर उच्ची ना.
काय म्हणणार मी? बरं तिथलं म्हण, तिथलं म्हण, तिथं बालाजीला तुम्ही काय काय म्हणणार? एक दोन तीन येते किती या?
मी म्हणलेलं
बालाजी उच्चिना.
ए, नाही मी म्हणणार ए मी म्हणणार मी म्हणणार ए मम्मी, ते म्हणणार बालाजीचे ए मम्मी.
आता कोल्हापूर आलं ना मम्मी बालाजी उची ना, बालाजी उची ना, बालाजी नाही कोल्हापूर उची ना.
आणि बाबाने काय सारखं बाबा काय ना काय घेत असतो. काय घेतलं का?
भोवरा
भोवरा. भोवरा बाब्याच्या माग भोवऱ्यावर करतो.
तारा
हा काय रताळं पडलं.
रताळा आम्हाला पण पाडतो
आता तर म्हणली भाऊ राहतो.
रताळा रताळा.
आलेले आहे कोल्हापूरमध्ये. आता चला आम्ही उतरणार आहे. रेल्वेतनं खाली उतरलो आणि रिक्षामध्ये बसलो. आता चाललेलं आहे रूममध्ये. चला आम्ही चाललो आता देवीच्या कोल्हापूरच्या दर्शनाला.
हा दादा, इथून उडी मारा ना, उडी मारा ना इथून.
हो, झालं का तुमचं? काय झालं? चला चला ना, तुम्हाला जायचं तर आम्हाला.